ठाकरेंनी ज्या एकवीस जागा लढवल्यात, उद्धव ठाकरे यांनी ज्या एकवीस जागा लढवल्यात त्या एकवीस जागांपैकी उद्धव ठाकरे यांचे किती उमेदवार हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, किती उमेदवार हे विजयी होऊ शकतात आणि कुठल्या कुठल्या त्या जागा आहेत ज्या ठाकरे गटाने लढवल्या त्या आधी बघूयात. तर सांगली लोकसभा, मावळ लोकसभा, जळगाव लोकसभा, पालघर लोकसभा, कल्याण लोकसभा, ठाणे लोकसभा, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा, दक्षिण मुंबई लोकसभा, रायगड मुंबई रायगड लोकसभा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा, उत्तर पूर्व मुंबई लोकसभा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, हिंगोली लोकसभा, हातकणंगले, धाराशिव, शिर्डी आणि छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीकडनं आपले उमेदवार हे दिलेले आहेत. तर मंडळी, सुरुवात करूयात की ठाकरेंचे विजयी उमेदवार कोण असतील आणि पराजयाच्या दिशेने कोण कोण उमेदवार जाऊ शकतात. सुरुवातीलाच बुलढाणा या लोकसभा मतदारसंघाचा विचार करूयात. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधनं प्रतापराव जाधव हे महायुती शिंदे गटाकडचे उमेदवार आहेत, तर नरेंद्र खेडेकर हे उद्धव ठाकरे यांचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या लढतीत अत्यंत मोठी चुरस भरलेली आहे. तर मंडळी, प्रतापराव जाधव हे दोन हजार एकोणावीसला बुलढाणा या लोकसभा मतदारसंघामधनं निवडून आलेले होते, तर नरेंद्र खेडेकर यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने संधी दिलेली आहे. रविकांत तुपकर हे या ठिकाणी किंगमेकर ठरणार आहेत. रविकांत तुपकर कशा पद्धतीनं आघाडी घेतात हे आता पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रविकांत तुपकर रविकांत तुपकर यांच्या उमेदवारीने आणि त्यांच्या लढतीमुळे प्रतापराव जाधव यांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर या ठिकाणी विजयाच्या वाटेवर असतील असं सांगितलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. राजश्री पाटील यांना महायुतीने उमेदवारी दिली आहे, तर संजय देशमुख यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडनं म्हणजेच महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळालेली आहे. संजय देशमुख हे या मतदारसंघामधनं विजयाच्या वाटेवरती जाऊ शकतात. राजश्री पाटील या नवख्या उमेदवार आहेत, त्यांचे पती या ठिकाणी चांगलं नेटवर्क ठेवून आहेत, परंतु त्यांची उमेदवारी देखील या ठिकाणी नवीन आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये काय चित्र दोन हजार चोवीस मध्ये रंगवले जात आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु संजय देशमुख यांच्यासाठीचं ग्राउंड इथे चांगलं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे संजय देशमुख यवतमाळ वाशिम या जागेवरनं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील असं सांगितलं जात आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे परभणी लोकसभा मतदारसंघ. अत्यंत चुरशीचा हा मतदारसंघ आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं जातीय समीकरण या मतदारसंघामध्ये बघायला मिळालं आहे. महादेव जानकरांनी देखील सांगितलं आहे की मला मनोज जरांगे पाटील यांचा फटका बसण्याची शक्यता आहे, तर संजय जाधव यांनी देखील सांगितलं आहे की मला मनोज जरांगे पाटील यांचा फायदाच झालेला आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील तसेच मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव असलेला हा अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि यामध्ये संजय जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की मला मराठा समाजाने स्वीकारलेलं आहे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणाहून माझा विजय हा होऊ शकतो. त्यामुळे संजय जाधव यांच्यावरती मराठा समाजाने दाखवलेलं प्रेम आणि महादेव जानकर यांना ओबीसी समाजाने दाखवलेलं प्रेम यामध्ये कशा पद्धतीचं लढत होते हे निश्चितच महत्त्वाचं आहे. परंतु ओबीसी विरुद्ध मराठा असं जातीय समीकरण लाभलेला हा मतदारसंघ आणि दोन हजार एकोणावीसचे खासदार राहिलेले संजय जाधव तसेच एकनिष्ठ राहिल्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. जी सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे त्या लाटेमध्ये संजय जाधव यांचा विजय हा होऊ शकतो. संजय जाधव विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज शिवसेना तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना या परभणी लोकसभेच्या जागेवरनं व्यक्त केला जातोय. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. बाबूराव कोहळीकर आणि नागेश पाटील आष्टीकर अशी लढत ही हिंगोली लोकसभा मतदारसंघामधनं पाहायला मिळाली. या लढतीमध्ये बाबूराव कोहळीकर हे नवखे वाटत असले तरी त्यांच्या मागे महायुतीची ताकद आहे, तसेच एकनाथ शिंदेंची ताकद आहे. तर नागेश आष्टीकर यांनी या मतदारसंघात आपली चांगल्या पद्धतीनं मतदारसंघाची बांधणी केलेली आहे. शिवाय हिंगोली हा असा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं लोण पसरलेलं आहे. हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि सगळ्यात महत्त्वाचं जालना या मराठवाड्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकीचा हा मतदारसंघ आहे, ज्या मराठवाड्यातल्या या लोकसभा मतदारसंघांमध्ये मराठा आरक्षणाचा लढा आणि आरक्षणाचं लोन तसेच मराठा विरुद्ध ओबीसी असं जातीय समीकरण हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे नागेश पाटील आष्टीकर यांच्या समवेत मराठा समाजाची साथ किंवा मराठा कार्यकर्त्यांची साथ ही त्यांना मिळते आहे असं सांगितलं जातं आणि त्यामुळे निश्चितच या लोकसभा मतदारसंघामधनं नागेश पाटील आष्टीकर हे विजयाच्या वाटेने जाऊ शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे हातकणंगले. धैर्यशील माने दोन हजार एकोणावीसला शिवसेना या पक्षाकडनं निवडणूक लढवून ते या ठिकाणाहून विजयी झाले होते. अगदी तरुण चेहरा संसदेत प-, पोहोचलेला होता. काही काळ राजू शेट्टी यांनी देखील या मतदारसंघामध्ये आपलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा ते या मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवत आहेत. तर दोन शिवसेनेचे उमेदवार आणि राजू शेट्टी हे त्यांच्या पक्षाचे म्हणजे वैयक्तिक उमेदवार असे तिरंगी लढत ही हातकणंगले या मतदारसंघामधनं बघायला मिळते. तर सत्यजित पाटील सरुडकर हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर धैर्यशील माने यांना एकनाथ शिंदे यांनी पुन्हा उमेदवारी या हातकणंगले मतदारसंघामधनं दिलेली आहे. जसं धैर्यशील माने यांनी दोन हजार एकोणावीसला करिश्मा केलेला होता आणि शिवसेनेच्या पाठबळामुळे ते निवडून आले होते, तसाच करिश्मा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्यजित पाटील सरुडकर हे करतील. आणि ज्या पद्धतीनं धैर्यशील माने यांना शिवसैनिकांनी सहकार्य केलेलं होतं, त्यांना मतदान करून संसदेत पाठवलेलं होतं, तसंच भर भरून मतदान सत्यजित पाटील यांना करतील आणि त्यांना संसदेत पाठवतील असा अंदाज महाविकास आघाडीचे नेते आणि उद्धव ठाकरे व्यक्त करतात. त्यात राजू शेट्टी यांची देखील प्रचंड मोठी वोट बँक या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे निश्चितच राजू शेट्टी हे देखील या फाईटमध्ये तुल्यबळ उमेदवार आहे. तर राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्यामध्येच क्लोज फाईट होऊ शकते असं देखील काही जाणकारांचं मत आहे. धैर्यशील माने यांना गद्दारीचा शिक्का लागू शकतो असं देखील काही मंडळींचं म्हणणं आहे. त्यांनी केलेली पक्षफुटी आणि पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं हे जनतेला पटतंय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं. आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता सत्यजित पाटील सरुडकर हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, तर राजू शेट्टी हे त्यांना तगडं आव्हान देतील आणि धैर्यशील माने हे शिंदे गटाचे उमेदवार ते पराभवाच्या छायेत असू शकतात असं वातावरण सध्या हातकणंगलेमधनं दिसत आहे. धाराशिव धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ मंडळी, अर्चना पाटील या महायुतीच्या उमेदवार आहेत, तर ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. धाराशिवची जागा ही कन्फर्म शिवसेनेलाच मिळणार असा अत्यंत मोठा आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांना आहे. त्याची कारणं आहेत, ओमराजे निंबाळकर यांचं या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठं नेटवर्क आहे. शिवाय ओमराजे निंबाळकर हे अत्यंत लोकप्रिय धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्याचबरोबर सहज उपलब्ध होणारा आणि एका फोनवरती उपलब्ध होणारा नेता म्हणजे ओमराजे निंबाळकर अशी त्यांची ओळख आहे. आणि शिवाय ते एकनिष्ठ राहिलेले आहेत. आणि धाराशिव या लोकसभा मतदारसंघाने आतापर्यंत शिवसैनिकांना संसदेत पाठवलेला आहे. हा इतिहास आणि आत्ताची परिस्थिती बघता ओमराजे निंबाळकर पुन्हा एकदा दोन हजार एकोणावीस प्रमाणेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला झेंडा या ठिकाणी गाडणार आणि ते संसदेत पोहोचणार असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांना तसेच उद्धव ठाकरे यांना या मतदारसंघामधनं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ, हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ यामधनं सदाशिव लोखंडे हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर भाऊसाहेब वाकचौरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरे यांचे ते उमेदवार आहेत. तर उत्कर्षा रूपवते या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. मंडळी, हा राखीव मतदारसंघ आहे. उत्कर्षा रूपवते ह्या वंचित बहुजन आघाडीकडनं या मतदारसंघामध्ये ही निवडणूक लढतात, तर त्यामुळे मतदानाचं जे विभाजन होणार आहे ते विभाजन कोणाच्या पथ्यावर पडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये ही अटीतटीचा सामना शिर्डीमधनं बघायला मिळेल असं जाणकार सांगतात. तर भाऊसाहेब वाकचौरे यांना काँग्रेसचे स्थानिक नेते तसेच काही विधानसभा सदस्य यांचं पाठबळ हे मोठ्या प्रमाणात मिळणार. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे स्थानिक नेते आणि त्यांचं पाठबळ भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठ्या प्रमाणात मिळणार. नगर जिल्हा तसेच अहमदनगर जिल्ह्यातला जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागात राष्ट्रवादी तसेच काँग्रेसचं चांगलं मोठं नेटवर्क आहे, चांगलं वर्चस्व आहे आणि या नेटवर्कचा फायदा भाऊसाहेब वाकचौरे यांना निश्चितपणे शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं होऊ शकतो असं असंख्य जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे सदाशिव लोखंडे यांच्या मागे देखील महायुतीची ताकद ही खूप जोरशोराने कामाला लागलेली आहे. परंतु या अटीतटीच्या सामन्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे हे विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज हा व्यक्त केला जातोय आणि महाविकास आघाडीकडनं भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. तर मंडळी, शिर्डी त्या त्यानंतर शिर्डीला लागूनच असलेला छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. संदीपान भुमरे हे महायुती तसेच एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. तर इम्तियाज जलील हे एम आय एमचे दोन हजार एकोणावीसचे विजयी उमेदवार आहेत, ते देखील या रिंगणात आहेत. तिरंगी लढत लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळते. इम्तियाज जलील यांचं नेटवर्क किंवा इम्तियाज जलील यांचा वोट बँक हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठा आहे, प्रचंड मोठा त्यांचा वोट बँक आहे. ग्रामीण भागात देखील त्यांनी चांगला वोट बँक मागच्या पाच वर्षांमध्ये तयार केलेला आहे. तर आदर्श पतसंस्थेच्या लाभार्थ्यांची ताकद इम्तियाज जलील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि ही ताकद बघता त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं मतदान, त्याचबरोबर वंचितची नसलेली साथ हा एक निगेटिव्ह पॉईंट किंवा मायनस फॅक्टर इम्तियाज जलील यांच्यासोबत या मतदारसंघामध्ये आहे. परंतु आदर्श लाभार्थ्यांचं नेटवर्क हे त्यांच्यासाठी काम करत आहे असं देखील या पाच वर्षांमध्ये, या दोन तीन वर्षांमधनं बघायला मिळालेला आहे. तर मंडळी, या ठिकाणी खरी लढत किंवा टस्सल ही चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघाचे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. शिवाय लागूनच असलेला त्यांचा विधानसभा मतदारसंघ हा पैठण छत्रपती संभाजीनगरमध्ये येत नसला तरी पालकमंत्री ते राहिलेले आहेत आणि पालकमंत्री असताना त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात कामांचा धडाका लावलेला होता. तर याची सुरुवात दोन वर्षापूर्वीपासूनच संदीपान भुमरे यांनी करून ठेवलेली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी एक मोठी फळी ही लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं नेटवर्क देखील स्ट्रॉंग आहे आणि महायुतीची ताकद त्यांच्यासोबत आहे. येथील पक्षीय बलाबल देखील त्यांच्या बाजूने झुकतं माप देत आहे. परंतु चंद्रकांत खैरे हे दोन हजार एकोणावीसला अवघ्या काही हजार मतांच्या फरकाने पराभव पराजित झाले होते आणि त्यास कारणीभूत ठरले होते हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव अपक्ष पद्धतीनं लढले आणि त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात चंद्रकांत खैरे यांचं वोट तिकडे वळवण्यात यशस्वी झाले आणि त्यामुळे चंद्रकांत खैरेंचा पराभव झाला असं यावेळेस सांगितलं जातं. आणि याच गोष्टीवरती काम करत यावेळेस महाविकास आघाडीने या ठिकाणाहून चांगली कामगिरी करत सध्या हर्षवर्धन जाधव यांचं तितकंसं वर्चस्व या मतदारसंघात दिसत नाही आहे. त्यामुळे चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये आता अडसर नाही आहे. परंतु संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये जी मतविभागणी होणार आहे या मतविभागणीचा फायदा इम्तियाज जलील यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर चंद्रकांत खैरे यांच्याकडचा जुना बेस, त्याचशिवाय ते खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं जुनं नेटवर्क त्यांनी पुन्हा एकदा कामाला लावलंय असं देखील सांगितलं जातं आणि ते नेटवर्क काम केलं तर निश्चितच चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्येही लढत होईल आणि यामधनं चंद्रकांत खैरे विजयाच्या दिशेने जातील. दोन हजार एकोणावीसचा पराभव आणि त्या पराभवाचा बदला दोन हजार चोवीसमध्ये ते पूर्ण करतील असं सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, संभाजीनगर या मतदारसंघातनं चंद्रकांत खैरे हे विजयाच्या वाटेवर जाऊ शकतात असा अंदाज महाविकास आघाडीच्या नेत्यांना तसेच उद्धव ठाकरे यांना निश्चितच या मतदारसंघातून आहे. पुढील मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमधनं हेमंत गोडसे महायुतीचे उमेदवार आहेत, तर राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत. नाशिकची महायुतीची उमेदवारी ही अगदी काही दिवसांच्या फरकाने जाहीर झाली आणि याच गोष्टीचा फटका महायुतीला या ठिकाणी बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महायुतीमधनं उमेदवारी जाहीर होण्यासाठी सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघामधनं तळ ठोकून होते.
इच्छुक होते आणि त्यांनाच उमेदवारी मिळणार असं त्यांचे समर्थक तसेच नाशिक लोकसभा मतदारसंघातील जनता ही गृहीत धरून होती. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी लढा, ओबीसींचं समर्थन आणि त्याच धर्तीवरती इतर नेत्यांना होणारा बसणारा फटका, या सगळ्या गोष्टींचा आलेख बघता महायुतीने या ठिकाणी भुजबळांना उमेदवारी न देता हेमंत गोडसेंना उमेदवारी दिली आणि त्याच गोष्टीचा फायदा आता राजाभाऊ वाजे यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामधनं होऊ शकतो असं सांगितलं जातं. त्याचं कारण असं आहे की हेमंत गोडसे हे महायुतीचे असले तरी राजाभाऊ वाजे यांना छगन भुजबळ यांची ताकद मिळते आहे असं आता नाशिक लोकसभा मतदारसंघामधनं सांगितलं जात आहे. त्यामुळे निश्चितच राजाभाऊ वाजे हे छगन भुजबळ यांच्या ताकदीच्या जोरावरती या ठिकाणावरून विजय साजरा करू शकतात अशी आशा महाविकास आघाडी तसेच उद्धव ठाकरे यांना नाशिकमधनं आहे. तर मंडळी, ही ती मतदारसंघ आहेत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, धाराशिव, हातकणंगले, हिंगोली, परभणी, यवतमाळ वाशिम, बुलढाणा, उत्तर पूर्व मुंबई बुलढाणा. तर एक बुलढाणा, वाशिम, परभणी, हिंगोली, हातकणंगले, धाराशिव, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील तर इतर उमेदवार हे पराभवाच्या छायेत असू शकतात किंवा तिथे कांटे की टक्कर बघायला मिळेल, फिफ्टी फिफ्टी पर्सेंटमध्ये सामना होईल असं चित्र आहे. तर कुठले ते मतदारसंघ आहेत ते देखील धावत्या आढाव्यात आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, सांगली हा असा मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत बघायला मिळते. संजय काका पाटील युतीकडनं आहेत, चंद्रहार पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर विशाल पाटील यांनी अपक्ष पद्धतीनं उमेदवारी दाखल केली आणि ते किंगमेकर ठरणार आहेत. विशाल पाटील यांचा फटका चंद्रहार पाटील यांना बसू शकतो आणि संजय काका पाटील हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात किंवा संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यामध्ये कांटेकी टक्कर होईल आणि हा सामना बरोबरीत सुटण्याची शक्यता या सांगली लोकसभा मतदारसंघातनं व्यक्त केली जाते आहे. पुढचा मतदारसंघ आहे मावळ. मावळमधनं श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे हे उमेदवार रिंगणात आहेत. तर या उमेदवारांपैकी श्रीरंग बारणे हे दोन हजार एकोणावीसला निवडून आलेले होते, तर संजोग वाघेरे हे नवखे उमेदवार आहेत. त्यामुळे श्रीरंग बारणे यांचं पारडं मावळमधनं सध्या तरी जड दिसतंय, परंतु शिवसेनेची आणि उद्धव ठाकरेंची मावळमधली शिवसैनिकांची ताकद संजोग वाघेरे यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील सामना बरोबरी सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अगदी काटेकी टक्कर या ठिकाणी बघायला मिळू शकते, परंतु श्रीरंग बारणे यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. जळगावमधनं स्मिता वाघ आणि करण पवार हे उमेदवार आहे. स्मिता वाघ हा महायुतीच्या उमेदवार आहेत, तर करण पवार हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. या ठिकाणी देखील कांटेकी टक्कर बघायला मिळू शकते. या ठिकाणी सीट कुणाची लागती हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पालघर लोकसभा मतदारसंघ, हेमंत सावरा आणि भारती कांबळी यांच्यामध्ये ही लढत होती आहे. हेमंत सावरा महायुतीचे उमेदवार आहेत, तर भारती कांबळी या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. पालघरमध्ये देखील परिस्थिती ही निकालांतीच लक्षात येऊ शकते. कल्याण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये वैशाली दरेकर यांना महाविकास आघाडीने उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी दिलेली आहे. तर श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आहेत. श्रीकांत शिंदे तसेच एकनाथ शिंदे यांची कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. कल्याण ठाणे हा जो परिसर आहे या संपूर्ण परिसरात शिंदेंचं वर्चस्व पहिल्यापासूनच राहिलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चितच श्रीकांत शिंदे यांना होऊ शकतो. ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतात आणि वैशाली दरेकर या पराभवाच्या छायेत असू शकतात. ठाणे लोकसभा मतदारसंघ, नरेश म्हस्के हे ठाण्यातनं ही निवडणूक लढतायत. एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू आहेत. तसेच राजन विचारे हे देखील ठाण्यामधनं आहेत. तर राजन विचारे आणि एकनाथ शिंदे हे कधी काळी शिवसेनेचे अत्यंत जिवलग असलेले, परंतु एकनाथ शिंदे यांच्या फुटीनंतर विचारेंनी ठाकरेंची साथ सोडली नाही आणि म्हणून ठाकरे या ठिकाणाहून ही निवडणूक लढतात. तर नरेश म्हस्के हे अत्यंत जवळचे आहेत आणि एकनाथ शिंदेंची ताकद नरेश म्हस्के यांच्या पाठीशी आहे. हा सामना देखील अत्यंत अटीतटीचा होणार आहे. ठाण्यातला लोकसभा मतदारसंघ हा युतीकडे जाईल की आघाडीकडे जाईल हे निकालांती आपल्याला स्पष्ट होईल. उत्तर पश्चिम मुंबई, अमोल कीर्तीकर तसेच रवींद्र वायकर. रवींद्र वायकरांना शिंदे गटात जाण्याची इच्छा नसतानाही ते शिंदे गटात गेले असं सांगितलं जातं. तर अमोल कीर्तीकर हे या ठिकाणाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत. अमोल कीर्तीकरांचं देखील नाव प्रचंड आहे. तसेच रवींद्र वायकर हे पूर्वीचे शिवसैनिक आहेत, परंतु आता ते महायुतीसोबत आहेत, शिंदेसोबत आहेत, तर शिवसैनिकांना ते पचनी पडतंय का किंवा नाही पडत हा देखील अत्यंत महत्त्वाचा मोठा मुद्दा आहे. त्यामुळे या ठिकाणची लढत देखील खूप टस्सलमध्ये जाणार, अटीतटीची होणार असं सांगितलं जातं. मुंबई मध्य दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, अनिल देशमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत, तर राहुल शेवाळे महायुतीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी देखील अटीतटीचा सामना बघायला मिळू शकतो. दक्षिण मुंबई, अरविंद सावंत हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, तर यामिनी जाधव या महायुतीचे उमेदवार आहेत. अरविंद सावंत हे या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत आणि पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे हा देखील सामना अत्यंत अटीतटीचा राहणार आहे. रायगडमधून सुनील तटकरे आहेत तर अनंत गीते आहेत. सुनील तटकरे हे अजित पवार गटाकडनं ही निवडणूक लढतायत, तर अनंत गीते हे उद्धव ठाकरे यांच्या गटा गटाकडनं निवडणूक लढतायत. सुनील तटकरे दोन हजार एकोणावीसला विजयी झाले होते, परंतु आता समीकरणं बदललेली आहे. त्यावेळेस ते महाविकास त्यावेळेस ते आघाडीमध्ये होते, काँग्रेस आणि राष्ट्रवादींची जी आघाडी होती त्या आघाडीतनं ते विजयी झाले होते, परंतु आता ते युतीमध्ये आहेत, अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे इथे इथे देखील परत एकदा त्यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु अनंत गीते यांची देखील ताकद प्रचंड रायगडमध्ये आहे. तर हा सामना देखील बरोबरीत सुटेल, इथेही अटीतटीची लढत होईल आणि निकाल हा चार जूनलाच आपल्याला लक्षात येऊ शकतो. रत्नागिरी सिंधुदुर्ग भाजपने अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ नारायण राणे यांच्यासाठी सोडलेला आहे. नारायण राणे हे निवडणुकीत कित्येक वर्षानंतर निवडणूक लढत आहेत, त्यामुळे नारायण राणेंचं होमग्राऊंड असलेला रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकणातला भाग, तसेच विनायक राऊतांचं मोठं प्रस्थ असलेला कोकणातला भाग, आणि या कोकणाची जनता आता कुणाला एक्सेप्ट करते, कुणाच्या सोबत मतदान करते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा सामना देखील निकालांतीच आपल्या लक्षात येऊ शकतो. उत्तर पूर्व मुंबई संजय दीना पाटील हे ठाकरेंचे उमेदवार आहेत, तर मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार आहे, युतीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी देखील अटीतटीचा सामना आणि निकालानंतर या ठिकाणचं चित्र स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, हा तो संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आढावा होता, ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंचे उमेदवार हे उभे होते, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, त्यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार होते. तर या उमेदवारांपैकी ठाकरेंचे किती उमेदवार निवडून येतील हे आपण बघतोच आहोत, परंतु तुम्हाला काय वाटतं, कोण कोण उमेदवार तुमच्या मतदारसंघातील ठाकरेंचा उमेदवार निवडून येऊ शकतो का, किंवा त्यांची काय महत्त्वाची स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत हे कमेंटमध्ये तुम्ही अवश्य कळवा कळवा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.